नमस्ते, माझे नाव मयुरी. मी राहते युरोपमध्ये एका छोट्याशा कंट्रीमध्ये ज्याचं नाव आहे लातविया आणि मेन गोष्ट मी आहे महाराष्ट्रीयन. तर आजचा टॉपिक म्हणजेच आजचा एक विषय आहे तो म्हणजे तिखट आणि आपण आहोत महाराष्ट्रीयन. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रीयन म्हणजे काय, तिखट खूप लागतं. तर तुम्ही युरोपमध्ये येताना तिखट म्हणून काय काय घेऊन येऊ शकता तर ते मी आज सांगणार. जर तुम्ही युरोपमध्ये येत असाल तर तुम्ही मसाले आणू शकता जे घरी बनवले जातात, ते मसाले तुम्ही इथे आणून ठेवू शकता, कारण युरोपमध्ये तिखट भेटत नाही, कारण युरोपियन लोक तिखट खातच नाही. तिखट भेटतं, नाही भेटत असं नाही, पण त्यांचं तिखट निव्वळ मॅगी मसाल्यासारखं असतं आणि आपलं तिखट म्हणजे एकदम झणझणीत. तर तसंच तर माझा आजचा विषय असा आहे की तुम्ही मसाले घेऊन येताय ते तर राहतातच, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही तिखट म्हणून काय आणू शकता तर हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्या रोजच्या जेवणात आपल्याला लागतेच, जसं की काय मिरचीचा ठेचा किंवा मिरची पोह्यामध्ये लागते. खूप खूप ठिकाणी आपल्याला मिरची लागते, कारण आपण आहे मुंबईकर, मुंबईकर नाहीच तर महाराष्ट्रीयन मराठी, तिखट हे लागणारच. तर मिरची तुम्ही युरोपमध्ये आणू शकता की नाही, जर आणायचं असेल तर त्याला ठेवावी कशी म्हणजे जेणेकरून ती जास्त वेळ राहील, तर तेच मी सांगणार आहे. काही नाही, हे पाहू शकता मिरच्या मी ज्या इंडियावरून आणल्या होत्या, तर ह्या मिरच्याला आणून मला 3 महिने झाले. तर तुम्ही मिरच्या बघू शकता जशा त्या तशाच आहे, पूर्ण हिरव्यागार, काहीही झालेलं नाही. तर कसं तुम्ही येताना फक्त मिरच्या तुम्हाला घेऊन यायच्या, तुम्ही त्याचे देठ काढू शकता किंवा नाही काढले तरी चालते. माझ्या याच्यात मिरचीचे देठ मी <laughs> पडलं ते मिरचीचे देठ मी काढले होते, पण तुम्ही काढले नाही काढलं तरी चालेल, काही विषय नाही. फक्त येताना मिरच्या घेऊन या आणि त्यांना फ्रीझरमध्ये ठेवून द्या, बास, एकदम सिंपल. फ्रीझरमध्ये ठेवलं तुमचं काम संपलं, फ्रीज त्याचं त्याचं काम करेल. फ्रीजरमध्ये तुमच्या मिरच्या 3 महिन्यापर्यंत आरामात चालतील. जसं आणि अजून एक गोष्ट, कढीपत्ता, कढीपत्तासोबत देखील तुम्ही करू शकता. कढीपत्ता पण तुम्ही आणू शकता, तो पण 3 महिने आरामात फ्रीझरमध्ये राहतो. फक्त आणि फक्त ते तुम्हाला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही, रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचं आहे. तो छान टिप. धन्यवाद. हीच होती आजची व्हिडिओ. युरोपमध्ये येण्यासाठी छोट्या छोट्या ट्रिक्स मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगत असते. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय महाराष्ट्र.